सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो, आणखीन तीन दिवसामध्ये तुम्ही काय करा, सोयाबीन असं हार्वेस्टरनं काढून घ्या, कारण की राज्यामध्ये एकवीस सप्टेंबर पासून ते दोन ऑक्टोबर दरम्यान मोठा पाऊस पडणार आहे, म्हणजे नदी नाले वाहणारा पाऊस येणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. हा पाऊस सुरुवातीला तुम्हाला एक सांगू इच्छितो, वीस तारखेला पूर्व विदर्भात, एकवीसला पश्चिम विदर्भात आणि मराठवाड्याकडे येणार आहे. त्याच्यामुळे तुम्ही काय करा, ह्या तीन दिवसामध्ये तुम्ही तुमचे शेतीचे कामे आटपून घ्या, कारण की राज्यामध्ये हा पाऊस खूप मोठा राहणार आहे. म्हणजे प्रत्येक दोन ऑक्टोबर पर्यंत हा पाऊस म्हणजे प्रत्येक ठिकाणी प्रत्येक गावाला तीन तीन दिवस हजेरी लावणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. परत राज्यात सांगतो की हा पाऊस पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, दक्षिण महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकणपट्टी, खानदेश, मराठवाडा असा करत करत दोन ऑक्टोबर पर्यंत चालणार आहे. ओढे नदी नाल्याला देखील पूर येणार आहे, म्हणून नदीकाठच्या लोकांनी आपण आपला पाईपलाईन असो, ठिबक असो, अगोदर तुम्ही गोळा करून ठेवा, कारण की हे मोठा पाऊस आहे. आणि विजा चमकत असताना माझी सर्व शेतकऱ्याला विनंती, विजा चमकत असताना झाडाखाली थांबू नका, कारण की या पावसामध्ये विजेचे प्रमाण जास्त असल्यामुळे विजा अंगावर पडू शकतात. आपली जनावरे झाडाच्या खाली बांधू नका, आपल्या सुरक्षा आपल्या घरी आणून बांधावे, म्हणून हे देखील लक्षात येतं. परत सांगू इच्छितो, या पावसामध्ये तुम्हाला एक माहित असं म्हणून सांगतो की लातूर जिल्ह्यामध्ये जे मांजरा धरण आहे ते जवळपास आता ऐंशी टक्के ते शंभर टक्के या पावसात भरणार आहे, कारण की तो पाऊस कॅचमेंट एरियात पडणार आहे. त्याच्यानंतर माजलगाव बीड जिल्ह्यामध्ये काय होणार आहे, तिथे एक धरण भरायचं राहिलंय, या पावसामध्ये तिथं देखील पाऊस पडणार आहे आणि माजलगावचं देखील धरण भरणार आहे, म्हणून हे अंदाज लक्षात येतं. त्याच्यानंतर या पावसामध्ये हिंगोली जिल्ह्याचं येलदरी धरण एक्क्याऐंशी टक्के झालंय, तर या पावसामध्ये ते देखील शंभर टक्के पूर्ण होणार आहे. म्हणजे आणि त्याच्यानंतर ते एक सांगतो, एकवीस सप्टेंबर ते दोन ऑक्टोबरच्या दरम्यान राज्यात मोठा पाऊस येणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यावा. अचानक वातावरणात बदल झाला तर लगेच एक मेसेज दिला जाईल. धन्यवाद.